श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये सौ मृणाल ठाकरे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत हृदयद्रावक, अंगावर रोमांच आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा अत्यंत अद्भुत असा अनुभव सांगणार आहे. ते म्हणतात ना की स्वामी सेवेत यायला नशीब लागतात आणि स्वामी सेवेत टिकायला आपले पुण्य लागतात. अगदीच तसं काही. स्वामींनी माझी भरपूर परीक्षा घेतली, मात्र याच स्वामींची शक्ती कायम माझ्या पाठीशी राहिली. आज मी हाच माझ्या आयुष्यात घडलेला अत्यंत अद्भुत अनुभव सांगणार आहे. खरं तर काही वर्षांपूर्वी माझं लग्न झालं. माझ्या लग्नाला माझ्या घरातल्या सगळ्यांचाच प्रचंड विरोध. माझे बाबा हे शाळेवरती शिक्षक होते आणि माझी आई ही अंगणवाडीवरती शिक्षिका होती. घरातले सगळेच लोक सुशिक्षित आणि अत्यंत हुशार होते. त्यामुळे माझ्या बाबांची नेहमीच इच्छा असायची की मी खूप शिकावं आणि शिकून खूप मोठं व्हावं, घरातल्या सगळ्यांचं नाव मी मोठं करावं. ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर मी B.Ed करावं असं माझ्या बाबांना वाटत होतं. मी सुद्धा मोठी शिक्षिका व्हावी असं त्यांचं स्वप्न होतं. मात्र त्या क्षेत्रात मला आवड नव्हती. मला मार्केटिंग स्किल हे क्षेत्र आवडलं होतं आणि त्यात मला करिअर करायचं होतं. पण शेवटी बाबांचा खूप हट्ट, घरातल्या सर्वच लोकांनी माझ्या मागे हट्ट धरला की तू बाबांचंच ऐक. आणि त्याच वेळात माझ्या एका मुलावर असणारं प्रेम माझ्या घरी कळालं. मग काय, शिक्षण बंद. बाबांनी सांगितलं, आता तुझं आम्ही लग्न लावून देणार, आम्हाला जे योग्य वाटणार तेच आम्ही करणार. मला शिक्षणापासून लांब केलं. अगदी बाबा मला घरामध्ये कोंडून ठेवायचे. आई माझ्याकडे लक्ष द्यायची. खरं तर त्यांनी जरी मला कोंडून ठेवलं तरी त्यांची माझ्याबद्दल ती काळजी होती. माझं चांगलं व्हावं असंच त्यांना वाटायचं. मी त्यांना खूप पटवून देण्याचा प्रयत्न केला की माझं एका मुलावर प्रेम आहे आणि मला त्याच्यासोबतच लग्न करायचं आहे.
मात्र त्यावेळेस माझा नवरा एका कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर नोकरी करत होता आणि माझ्या बाबांना माझ्यासाठी सरकारी स्थळ हवं होतं. मुलगा हा सरकारी नोकरीला असेल तरच लग्न करायचं असा त्यांचा ठाम निश्चय. आणि माझे पती अत्यंत सर्वसामान्य. शेवटी एके दिवशी मी घर सोडण्याचा निर्णय घेतला. मी घर सोडलं आणि ज्याच्यावर माझं प्रेम होतं त्याच्यासोबत मी निघून गेले. आता मी त्याच्या घरी राहू लागले. सुखासमाधान अगदी आनंदात आमचा संसार सुरू होता. मात्र अजूनही माझे आई वडील काही माझ्याशी बोलत नव्हते. जवळपास लग्नानंतर 3 वर्षात मला मुलगा झाला आणि मुलगा माझा 12 वर्षांचा झाला. मात्र तरीही माझे आई वडील मला कधीच भेटायला किंवा माझ्याशी कधीही कुठला कॉन्टॅक्ट त्यांनी केला नाही. माझ्याकडे सगळं होतं, माझ्याकडे प्रेम होतं, माझ्याकडे सुख होतं, माझ्याकडे माझा मुलगा होता, पण आई वडील नसल्यामुळे मात्र मी कायम दुःखी असायचे. मी सतत त्यांचा विचार करायचे, ते मला कधी स्वीकारतील म्हणून मी वाट पाहायचे. असेच असंख्य वर्ष गेले आणि एके दिवशी अचानक माझी खास मैत्रीण माझ्या शेजारीच जी राहते तिने तिच्या आयुष्यात घडलेला एक स्वामींचा चमत्कार मला सांगितला. खरं तर ती स्वामींची भक्त होती. तिच्या घरातले सगळेच लोक स्वामी सेवा करायचे आणि तिने जो अनुभव मला सांगितला तो अत्यंत अद्भुत होता. तिचा मोठा भाऊ जवळपास 20 वर्ष तिच्याशी बोलत नव्हता, पण ती म्हणाली की मी स्वामींचे 11 गुरुवार सुरू केले आणि स्वामींना सांगितलं काहीही करा पण आमच्यातला हा दुरावा दूर करा आणि माझ्या भावाचं माझ्यासोबत बोलणं होऊ द्या. आणि तिचा भाऊ चक्क 20 वर्षानंतर या गुरुवारच्या व्रतातील गुरुवारच्याच दिवशी तिच्याशी बोलू लागला. खरं तर तिचा तो मी अनुभव ऐकला आणि मला वाटलं की आपणही स्वामी सेवा करावी. बऱ्याच लोकांचे स्वामींचे अनुभव आहेत, मोबाईलही मी नेहमी बघायचे. मग असं वाटलं की आपण करून तर बघूयात. मग मी सुरुवात केली. मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार केले. महाराजांची मूर्ती घरात आणली. मी सतत स्वामी सारामृत वाचायचे. मला जसा वेळ मिळेल तसे मी गुरुचरित्राचे अध्याय वाचायचे. जवळपास 2 वर्ष मी निस्वार्थ सेवा केली. 2 वर्ष मी फक्त आणि फक्त स्वामींना समर्पित सेवा केली. मी स्वामींकडे कधीच काहीच मागितलं नाही, कारण काहीतरी मागण्यासाठी सेवा करावी अशी माझी वृत्ती कधीच नव्हती आणि ती माझी मनस्थितीही नव्हती. मात्र त्या 2 वर्षानंतर एके दिवशी माझा मुलगा खूप आजारी झाला. खूप म्हणजे अगदी मृत्यूच्या दारात गेला. त्याच्या डाव्या साईडच्या किडनीला प्रचंड सूज आली होती आणि त्याचवेळी डॉक्टरांनी त्याचं ऑपरेशन सांगितलं होतं. ऑपरेशन सक्सेस झालं तर ठीक आणि ऑपरेशन सक्सेस नाही झालं तर त्याच्या जीवाला धोका आहे असेही सांगितले.
त्यावेळेस मी प्रचंड एकटी पडले. मला माझ्या आईची खूप आठवण यायची, मला बाबांचीही खूप आठवण यायची. पैशांचीही थोडीशी अडचण होती. ऑपरेशनसाठी हवा तितका पैसाही जवळ नव्हता. मग मी घरच्यांबरोबर कॉन्टॅक्ट करण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र त्यांनी कुठलाही रिस्पॉन्स दिला नाही. त्याचवेळेस माझे पती हे अधिकारी पदाच्या एक्झाम देत होते. जवळपास 3 वेळा त्यांनी ट्राय केलं होतं, पण तीनही वेळेला ते अनसक्सेस झाले होते. अगदी डॉक्टरांनी 15 दिवसात माझ्या मुलाचं ऑपरेशन करायला सांगितलं आणि त्या 15च दिवसाच्या कालावधीत माझ्या पतीची एक्झाम होती. मी त्यांना एकच म्हटलं, घाबरू नका, स्वामींवरती विश्वास ठेवा, आपण आता स्वामी सेवेत आहेत, स्वामी काहीतरी चमत्कार करतील, तुमचीही समस्या सुटेल आणि आपल्या बाळालाही स्वामी सुखरूप करतील. माझे पती दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून एक्झाम देत होते. तुम्हाला सांगते, त्यांची एक्झाम पार पाडली. अगदी एका महिन्यानंतर रिझल्ट होता आणि इकडे माझ्या मुलाला जे ऑपरेशन सांगितलं होतं, डॉक्टरांनी ते ऑपरेशन कॅन्सल सांगितलं. कारण बऱ्याच प्रक्रिया करूनही जिथे त्याला अनुभव येत नव्हता, तिथे जेव्हा डॉक्टरांनी त्याच्या मेडिसिन बदलल्या, त्या काही मेडिसिन त्याच्या शरीरावरती सूट झाल्या आणि त्यामुळे डॉक्टर म्हणाले, जे काम आपलं ऑपरेशनने होणार होतं ते या टॅबलेट्सनी झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला अजून 6 महिने तरी ह्या मेडिसिन सुरू ठेवाव्या लागतील. 6 महिन्यात जर त्याच्या किडनीचं पूर्ण इन्फेक्शन कमी झालं तर मग कुठलीही काळजी नाही. खरं तर त्यावेळेस मी गुरुचरित्राचं पारायण करत होते आणि त्याच वेळेस मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो ऐक्य मंत्र आहे तो दिवसभर, अगदी दिवसभरामध्ये रोज 51 वेळा म्हणत होते. अगदी संकल्पच केला होता की महाराज, मी 51 वेळा तुमच्या या ऐक्य मंत्राचं संकल्प करत आहे, मी रोज 51 वेळा हा मंत्र म्हणेन, पण माझ्या पतीला या परीक्षेत पास करा आणि माझ्या मुलाला सुखरूप बरं करा. अगदी त्या मंत्राचा चमत्कार दिसून येत होता. माझा मुलगा आता बरा होत होता आणि जिथे चौथ्यांदा माझ्या पतीने एक्झाम दिली होती, तर ही चौथी एक्झाम त्यांची पास झाली. तुम्हाला सांगते, त्यांचा रिझल्ट हा मंगळवारच्या दिवशी लागणार होता. माझ्या आयुष्यात जिथून स्वामी आले तिथून सगळ्या चांगल्या गोष्टी गुरुवारी घडू लागल्या होत्या. मग मी स्वामींना म्हणाले की स्वामी, सगळंच चांगलं तुम्ही गुरुवारी करता, मग रिझल्टसुद्धा गुरुवारीच असू द्या ना. आणि तुम्हाला सांगते, मंगळवारी दुपारी 12 वाजता जो रिझल्ट होता, तर 11 वाजता बातमी आली की मंगळवारचा रिझल्ट हा पुढे ढकललेला आहे आणि तो गुरुवारी लागणार आहे. जेव्हा ती डेट पुढे गेली तेव्हाच मनात कळालं की काहीतरी स्वामी चमत्कार घडवणार. आणि तुम्हाला सांगते, महाराजांनी चमत्कार घडवला. बरोबर गुरुवारच्या दिवशी रिझल्ट लागला आणि माझे पती हे क्लास 1 अधिकारी झाले.
खरं तर तो दिवस आमच्या आयुष्यात दसरा, दिवाळी अगदी आमच्या लग्नापेक्षाही मोठा होता, कारण त्या दिवशी आम्ही स्वप्न पूर्ण केलं. त्या दिवशी माझ्या घरच्यांना जे हवं होतं ते सुद्धा या स्वप्नातून आम्ही त्यांना दिलं. मग त्याच्यानंतर त्यांची जॉईनिंग झाली, पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या झाल्या. आता पती क्लास 1 ऑफिसर झाले ही बातमी माझ्या माहेरपर्यंत कळाली आणि तुम्हाला सांगते, एक 4 दिवसात माझ्या बाबांनी मला फोन केला आणि बाबा भेटायला आले. मग त्याच्यानंतर सगळी माहेरची माणसं चांगली झाली आणि मग त्याच्यानंतर आमचं सर्वांचं जे सुख होतं ते आम्हाला परत मिळालं. ताई म्हणतात ही कृपा फक्त स्वामींमुळे झाली. स्वामींची कृपा घडली आणि त्याच्यामुळे आयुष्यातील एवढं मोठं स्वप्न पूर्ण करता आलं. ऐक्य मंत्रामुळे माझ्या आयुष्यात बरीचशी माझी अडलेली कामं पूर्ण झाली. माझ्या पतीला याच मंत्राने क्लास 1 ऑफिसर केलं. हे सगळं झालं. याच्यानंतर बरेच वर्ष लोटले. माझी निस्सीम स्वामी सेवा सुरू होती. माझे पतीसुद्धा सतत स्वामी सेवा करत असायचे. आमच्या घरात एकही दिवस खरं तर शाकाहारी खाल्लं जात नसायचं. मात्र जिथून माझे पती क्लास 1 ऑफिसर झाले, जशी स्वामींची प्रचिती यायला लागली, आमच्या घरामध्ये प्रत्येक व्यक्ती हा शाकाहारी झाला. मांसाहार सगळ्यांनी वर्ज्य केलं, मांसाहाराचा त्याग केला आणि संपूर्ण घराचं शुद्धीकरण झालं. त्याच्यानंतर सांगते, माझ्या मुलाला पुन्हा किडनीचा त्रास सुरू झाला होता. जवळपास पुन्हा 2 ते 3 महिने सतत त्याला युरिनला इन्फेक्शन व्हायचं, बऱ्याच वेळा युरिनमधून ब्लड यायचं आणि मग बऱ्याच टेस्ट केल्यानंतर जुना आजार पुन्हा उकरून आलाय असे डॉक्टरांनी सांगितले. यावेळेस इन्फेक्शन खूप जास्त आहे असेही सांगितले. बरेच डॉक्टर केले, कुठेच अनुभव येईना, काहीच फरक पडेना. एक दिवशी मुलाला घेऊन आम्ही स्वामींच्या मठात गेलो. तिथे छान स्वामींचं दर्शन घडलं आणि दर्शन घडल्यानंतर अचानक माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. का माहिती नाही, पण त्या दिवशी मला सतत रडावंसं वाटत होतं. आणि मग तिथे असणारे जे भटजी आहेत त्यांनी मला जवळ येऊन विचारलं, काय झाले, जास्त दुःखात आहेस का? काळजी करू नकोस, तू आता इथे आली आहेस ना, बघ तुझे सगळे मार्ग खुले होतील आणि तुझ्या अडचणी दूर होतील. मग मी त्यांना सांगितलं, माझ्या मुलाला असा असा त्रास आहे आणि बऱ्याच वर्षानंतर पुन्हा हा त्रास सुरू झाला आहे. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं, एक काम कर, घरी जा, एक ग्लास घे, त्याच्यात पाणी ठेव आणि हे पाणी स्वामींच्या मूर्तीसमोर ठेवून त्याच्यामध्ये तुझ्या उजव्या हाताची 3 बोटं बुडव किंवा तुझा उजवा हात त्या पाण्यावर ठेव आणि 11 वेळा तारक मंत्र बनव. बाजूला उदबत्ती लाव, उदबत्तीची थोडीशी विभूती त्या पाण्यात टाक. 11 वेळा तारक मंत्र म्हणून झाला की हे जे तीर्थ आहे ते तुझ्या मुलाला प्यायला दे.
3 महिने नको, 4 महिने नको, फक्त 21 दिवस हे कर आणि 21 दिवसानंतर अनुभव सांग. ताई म्हणतात, जसं त्या भटजीने मला सांगितलं तसं मी सलग 21 दिवस केलं आणि 21 दिवसानंतर खरंच त्या मठात जाण्याचा योग आला आणि तुम्हाला मी सांगते, मी खूप खुश होते. जिथे काही केलं माझ्या मुलाचा आजार बरा होत नव्हता, तिथे त्या तारक तीर्थाने माझ्या मुलाचा आजार बरा झाला. मग त्याच्यानंतर त्याची 12वी झाली, नीटची एक्झाम झाली आणि मग अगदी स्वामींच्या कृपेने पहिल्याच टर्ममध्ये माझ्या मुलाचं MBAला ॲडमिशन झालं. खरं तर आम्हा सर्वांचीच इच्छा होती त्याने डॉक्टर व्हावं आणि त्यालासुद्धा त्याच गोष्टीत आवड होती. पहिल्याच एक्झाममध्ये पास होणं ही खूप कठीण गोष्ट आहे. खरं तर आजारपणामुळे त्याला तेवढा अभ्यासही करता येत नव्हता, पण जेव्हा तो एक्झाम देत होता, जेव्हा एक्झामची तो तयारी करत होता, तेव्हासुद्धा मी तारक मंत्राचं अनुष्ठान धरलं होतं. रोज 51 वेळा मी तारक मंत्र म्हणायचे आणि स्वामींना सांगितलं, जोपर्यंत हा सक्सेस होत नाही तोपर्यंत रोज मी तुमच्यासमोर बसून 51 वेळा तारक मंत्र म्हणेन आणि गुरुचरित्रातील 18वा आणि 21वा अध्याय वाचेन. तुम्हाला सांगते, मी सकाळी महाराजांच्या समोर बसायचे आणि मी 51 वेळा तारक मंत्र म्हणायचे आणि संध्याकाळच्या वेळी मी गुरुचरित्रातील 18वा आणि 21वा अध्याय वाचायचे. शेवटी या सेवेने सुद्धा चमत्कार घडवला आणि माझा जो मुलगा आहे तो MBBSला गेला. आता अगदी MBBSच्या शेवटच्या वर्गात शिकत आहे आणि त्याचा प्रत्येक वर्षी त्याच्या कॉलेजमध्ये नंबर येत आहे. बघा, या स्वामी सेवेने माझं शून्य झालेलं आयुष्य कसं बदलवून टाकलं. जे घरचे माझे बोलत नव्हते ते घरचे बोलू लागले. माझे घरचे माझ्याकडे येऊ लागले, माझी काळजी करू लागले, मला फोन करू लागले. जिथे माझे पती एका कॉन्ट्रॅक्टावर काम करत होते, सगळे नातेवाईक, सगळे लोक हसायचे, पण आज तोच माझा नवरा क्लास 1 ऑफिसर झाला आहे आणि आज प्रत्येकजण त्यांना इज्जत देतोय, रिस्पेक्ट देतोय. माझी नेहमी स्वामींकडे ही इच्छा असायची, शेवटी ती इच्छासुद्धा स्वामींनी पूर्ण केली. त्यानंतर प्रत्येक आईचं स्वप्न असतं की आपल्या मुलांचं चांगलं व्हावं, मुलांनी चांगल्या मार्गाला लागावं. माझंसुद्धा माझ्या मुलाबाबत तेच स्वप्न होतं की माझ्या मुलाने चांगलं शिक्षण घ्यावं आणि तो खूप मोठा व्हावा. अगदी आमच्या इज्जतीचा मान ठेवून नेहमीच आमचं सर्व काही ऐकून आमचा मुलगा MBBSला गेला. सांगा, याच्यापेक्षा मोठं सुख काय असेल? ताई म्हणतात, कसलीच कमी नाही, काहीच कमी नाही. स्वामींनी खूप परीक्षा अगोदर घेतली, पण त्यानंतर मात्र स्वामींनी आमच्या आयुष्यात आम्हाला कसलीच कमतरता ठेवली नाही.
आयुष्यभर अशीच ही स्वामी कृपा राहावी आणि आयुष्यभर ही स्वामींची प्रचिती अशीच प्रत्येक भक्ताला येत राहावी, एवढीच स्वामींकडे प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तुमचेही असे काही छान अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.